हॅलो, हाय, नमस्कार. तर Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला मी जिथून होलसेल रेटमध्ये माल आणते शिलाई मशनीचा ते शॉप दाखवते. तर सर्वात अगोदर ह्या पद्धतीने ह्या शॉपची एंट्री आहे. त्यानंतर एंट्री झाल्यानंतर लगेचच इथे लेसच्या बंडलचा बॉक्स ठेवलेला आहे. त्याच्यातून आपल्याला जे बंडल आवडेल ते आपण घे घेऊ शकतो तिथून. तर खूप होलसेल कमी रेटमध्ये इथे माल मिळतो. तुम्हालाही माल शिलाई मशनीचा माल खरेदी करायचा असेल तर तुम्ही येथून करू शकता. तुम्ही कमी जास्त मिळतो तिथे. जरी तुम्हाला एक दोन नग घ्यायचे असतील तरी देखील खूप रिजनेबल रेटमध्ये तिथे मिळून जातात. तर इथून एंट्री केल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला अस्तर वगैरे ते भेटणार आहे. त्यानंतर या पद्धतीने दोन पार्ट पार्ट केलेले आहेत त्यांनी. तर उजव्या साईडला जो कप्पा आहे त्याच्यामध्ये आपल्याला फॉल वगैरे मिळणार आहे. तिथे धनश्रीचे फॉल खूप ब्रँडेड आहेत, तर ते इथे मिळतात योग्य रेटमध्ये. त्यानंतर मुंचे रेळ आहेत. त्यानंतर आपल्याला जो गोंडे लावायला जो रेळ लागतो तो देखील इथे आपल्याला अवेलेबल आहे. पूर्ण सर्व जे शिलाई मट मशीनचे मटेरियल आहे ते इथे आपल्याला मिळते. आणि अजून काही म्हणजे राख्या वगैरे असं वेगळं जरी मटेरियल हवं असेल तरी ते देखील इथे या शॉपला आपल्याला मिळून जातं. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. तर ह्या शॉपचा पत्ता आहे शिवरत्न नगर, भक्ती मार्ग, सांगोला चौक चौकात आहे हे पंढरपूरमध्ये. तर एक वेळ नक्की भेट द्या तुम्ही. तर या पद्धतीने हा पूर्ण मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने इथे जे आता नवीन ट्रेंडिंगमध्ये लेस वगैरे आहेत त्या मिळत आहेत. त्यानंतर इथे नेटचे जे कापड आहे फॅब्रिक, आता आरीवर्क वगैरे करण्यासाठी आपल्याला यूज होतं, तर ते देखील इथे मिळते. त्यानंतर आपण दुसऱ्या कप्प्यामध्ये आलो तर इथे या पद्धतीने रेडीमेड गोंडे डायरेक्ट आपण ते पॉकेट घ्यायचं आहे आणि त्याला एक टीप मारली की ते आपल्या साडीला बसणार आहे. तर ते ते होतं आता मी जे तुम्हाला दाखवलं ते. त्यानंतर ह्या पूर्ण व्हरायटी आहेत लेसच्या, पूर्ण कुंदन वगैरे. तर इथे हुकाचं आहेत पॉकेट वगैरे. तर हा आहे त्या म्हणजे रेडीमेड ब्लाऊजचा पॅटर्न. जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर पॅटर्न देखील तिथे अवेलेबल आहेत. हो, योग्य रेटमध्ये पॅटर्न तुम्हाला प्रत्येक ह्याचे मिळणार आहेत. प्रिन्स कटोरी, डबल कटोरी, फोर टक.